1596 मी उभारलोय आणि शिवचरित्रातला दाखला दिलाच नाही असं कधीच होत नाही. पायाच्या दगडाला न विसरणं हा संस्कार छत्रपतींचा संस्कार आहे. मग तो कोणत्याही कोणाच्याही आचरणात दिसला तर आचरण करते मला भावतात, मग ते कोणत्याही पक्षाचे असू देत. मला लोक म्हणतात की तुम्ही सगळ्या पक्षाच्या व्यासपीठावर असता. मी एकमेव वक्ता आहे की जो RSS to RPI सगळ्याला चालतो. मला अस्पृश्यता नाही, कोणत्या पक्षाची नाही, कोणत्या झेंड्याची नाही आहे. मी माझे विचार मांडत असतो. आणि म्हणून मी एक दाखला नक्की देईल की ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवान शके 1596, दिनांक होता 6 जून 1674. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सर्वोच्च प्रसंग, जिजाऊ साहेबांच्या आयुष्यातला सर्वोच्च उत्कट आनंदाचा प्रसंग. आणि महाराज त्या सिंहासनावरती जाणार होते. गागाभट्ट मंत्रोच्चार करतायत. ते सिंहासन 32 मान सोन्याचं सजलेलं आहे आणि राजदरबारामध्ये फुलांचा वर्षाव होतोय महाराजांच्या.